हॅलो हॅलो, कसे आहात? मस्त आणि मजेत ना? आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न मला विचारून झालेला आहे आणि याचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. चला चला चला, व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, असं ब्लू कार्पेट आणि असा सुंदर असा देखावा तुमच्या समोर आहे. आता मी तुम्हाला संपूर्ण डेकोरेशन असं जवळून दाखवणार आहे. आज तुम्हाला माझ्या एकाच व्हिडिओमध्ये भरपूर असे गणपतीचे दर्शन बघायला होईल, दर्शन घरबसल्या होईल. तर तुम्हाला कुठला गणपती किंवा कुठला देखावा सगळ्यात जास्त आवडला हे मला ऐकायचं आहे आणि सगळ्यांनी आवर्जून ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ बघाल त्यांनी त्यांनी सगळ्यांनी कमेंट करायची की तुम्हाला कोणता देखावा आवडलेला आहे, कारण या सगळ्या देखाव्यांमागे भरपूर हात झटत असतात आणि तुमच्या एका कमेंटमुळे त्यांना खूप प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आवर्जून कमेंट करण्याची विनंती आहे. तर बघा, सुंदर असा मंडप आहे आणि तिथे असे भरपूर फोकस्ड लाईट होते, त्यामुळे जरा असं ब्लू, ग्रीन असं सगळं दिसत होतं. त्यानंतर हा दुसरा देखावा आहे, ही दुसरी मूर्ती आहे. ही मूर्ती तुम्ही सगळ्यात पहिले माझ्या व्लॉगमध्ये बघितली असेल, एक व्हिडिओ आपण शेअर केला होता. त्यानंतर पुन्हा मी हा गणपतीचं जे डेकोरेशन आहे, ज्यांनी तो व्लॉग बघितला नसेल त्यांच्यासाठी मी पुन्हा या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. यांच्याकडे असं संपूर्ण असं हे चांदीची समया, ताटं वगैरे सगळं होतं आणि यांनी असं कमळाचं फूल वगैरे बनवलं होतं आणि वरतून जो असा त्यांनी फुलांचं टॉप जो होता तो पण एक बनवला होता. आजूबाजूला लोड होते, म्हणजे लाईटवेट होते सगळ्या गोष्टी, पण हे सुद्धा बनवायला फार डोकं लागतं आणि फार मेहनत लागते. तर या देखाव्यामध्ये सुद्धा भरपूर असे हात झटले होते. आशा करतो तुम्हाला हा पण देखावा आवडला असेल आणि हा बाप्पा पण आवडला असेल. तिसऱ्या गणपती बाप्पाकडे वळूया. हा आहे तिसरा गणपती बाप्पा. बघा, खाली सुंदर रांगोळी काढली आहे, नैवेद्य ठेवलंय, केळी वगैरे आहे. आणि हे बघा, हा माझा एक कल्याणचा मित्र आहे, आम्ही याच्याकडे आलो होतो, याने आवर्जून आम्हाला बोलवलं होतं. तर याचा बाप्पा जो आहे हा बालरूप आहे, बालमूर्ती आहे आणि याने असं ट्रेनचा देखावा सादर केला होता, कारण हा मुलगा बिचारा रोज माझा मित्र ट्रेनने प्रवास करतो आणि तो कल्याणवरून वेस्टर्न लाईनला प्रवास करत असतो, त्यामुळे त्याला ट्रेनप्रती खूप त्याची भावना होती. त्यामुळे त्याने इथे स्टेशन दाखवलेलं आहे, ट्रॅक वगैरे दाखवलेत. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता तिसरा देखावा आहे गौरी गणपतीचा. हे आमचे फॅमिली फ्रेंड्सच आहे, त्यांच्याकडे आम्ही आलो होतो आणि इथे अशा भरपूर गोष्टी होत्या. आता तुम्ही काय काय नोटीस करताय ते मला माहीत नाही, पण मध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे, आजूबाजूला गौराई उभ्या आहेत, बाजूला दोन उंच उंच पुरातन काळातल्या दोन मोठ्या समया आहे, मागे सुंदर असा पडदा, लाइटिंग, त्याच्यावर झालरी, तोरणं वगैरे आहे. डाव्या हाताला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्याच्या बाजूला तो ओवसा असतो तो आहे आणि इथे फळं, मोदक, पूजेचं सामान, ड्रॅगन फ्रूट असं बरंच बरंच काय काय होतं.
तर या गौरी सजवण्यासाठी पण फार मेहनत लागते. ज्यांच्या घरी गौरी बसत असतील त्यांना माहिती असेल की किती कष्ट असतात, अपार कष्ट असतात या सगळ्या गोष्टींसाठी. तर आपण नुसतंच असं स्क्रोल करतो किंवा व्हिडिओ पटकन पुढे ढकलून मोकळं होतो, पण थोडंसं जर कौतुक केलं आपण समोरच्याचं तर फार बरं वाटतं. तर ज्याने हा देखावा केला आहे त्याने खूप सुंदर केला होता. हा त्यांच्या घरचा हॉल आहे. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर असे गणपती स्टेजवर, टेबलवर, सगळीकडे आपण टेबलवर पाहतो, पण यांच्या घरची पद्धत अशी होती की हे लोक जमिनीवरच स्वच्छता करून सगळं करून जमिनीवरच, म्हणजे घरचा जो हॉल आहे तिथेच ते लोक गणपती बसवत असतात. म्हणजे वर्षानुवर्षांची त्यांची परंपरा आहे. त्यानंतर हे माझे मित्र होते आणि आम्ही सगळेजण असं गप्पा वगैरे मारत होतो आणि ते मला म्हणत होते अतुल व्हिडिओ वगैरे <laughs> नको घेऊ, तरी जबरदस्तीने मी त्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे. बघा किती छान गप्पा मारतायत. तर सणावारांचं हे असंच असतं, सणावारांचं निमित्त असतं, पण आपल्याला भेटीगाठी होत असतात. तर हा सुद्धा एक देखावा झाल्यानंतर ह्या एक मॅडम आहे, आमच्या फॅमिली फ्रेंड्सच आहेत, यांच्याकडे आम्ही आलो होतो. गणपतीचं दर्शन होऊन गेलं, पण यांच्या भेट होत्या आणि हे आम्हाला खाली सोडायला आल्या होत्या. यांच्या बिल्डिंगच्या प्रिमायसेसमध्ये आपण उभं होतो आणि भरपूर आम्ही गप्पा मारत होतो. बघा त्यांचं लक्ष नसताना माझा कॅमेरा चालू होता आणि मी पटकन असा कॅमेरा ऑन केल्यामुळे सगळे असे बघायला लागले. त्यामुळे ते म्हणाले अरे आमचा अवतार ठीक नाही आहे, कोणी काय म्हणालं, आणि फुल हसी मजाक चालू होती. पण हेच असे जे मेमोरेबल मुवमेंट असतात ते मला नेहमीच असे कॅमेऱ्यात कॅप्चर करायचे असतात आणि ते मी केलेले आहेत. ही बरीच सगळी मंडळी कुठून कुठून आली होती आणि आम्ही सगळेजण एका ठिकाणी जमलो होतो. निमित्त फक्त गणेश उत्सवाचं होतं, पण त्याचबरोबर आम्हाला सगळ्यांना बऱ्याच दिवसांनंतर भेट झालेली नसते तर भेटायचं असतं. तर तुम्हाला हे सगळे देखावे आवडले असतील, आमची मैत्री आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा आता मी तुमच्यासाठी कॅमेऱ्यामध्ये आलेलो आहे, ब्लॉगमध्ये आलेलो आहे. बऱ्याच म्हणजे कमेंटमध्ये असतं की अतुल तू येत नाहीस, व्हिडिओमध्ये येत नाही, तू बोलत नाही. तर मी बऱ्याच वेळा आता माझ्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा पण प्रयत्न करतो, पण इथं मी आवाज म्यूट केला कारण तुम्ही बघताय माझ्या मागे जो आहे ना तो मोठा असा रोड आहे आणि त्या रोडवरून गाड्या चालू होत्या आणि जर मी तो आवाज ठेवला असता तर क्लिअर तुम्हाला दिसलं नसतं. रात्रीची वेळ असल्यामुळे बरंच असं ब्लर दिसतंय, तर गोड मानून घ्या. आणि आता काही फोटो तुमच्यासाठी. तर सुरुवातीला जर तुम्ही पहिला देखावा बघितला तर ही सुंदर अशी मोठी गणेश मूर्ती आणि हा तिथला देखावा. त्यानंतर पुन्हा आमचे काही फोटोज. नंतर हा सुद्धा एक देखावा होता, पण इकडे वेळ फार कमी होती आणि चेहरे खूप थकले होते. रात्री खूप उशिरा आम्ही यांच्याकडे गेलो होतो आणि इथला व्हिडिओ शूट करायचा राहून गेला होता, त्यामुळे इथले फक्त काही फोटोग्राफ्स तुमच्यासाठी आणि असे बरेच देखावे.
ही बघा, ही छोटीशी रेवा, त्यांच्या घरच्या गौराई. आणि या गौराईंचे जवळून असे काढलेले फोटो, कारण हे यांचे फार जुन्या जुन्या अगदीच त्यांच्या आजोबा पणजोबांपासून सांभाळलेले मुखवटे आहेत. त्यानंतर अजून एक लास्टचा सेल्फी. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या या व्हिडिओमध्ये बऱ्याच गणपतींचे दर्शन झाले असेल, बरेच तुम्ही गौरी पण बघितल्या आहेत. तर तुम्हाला सगळ्यात जास्त देखावा कुठला आवडला ते नक्कीच तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. काही चुका असतील तर त्यासुद्धा सांगायच्या आहेत, आपण त्या सॉल्व्ह करू. Thank you so much.